हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता जस्ट मम्मीने ना कारले ठेवलेले आहे, कारले करणार आहे भरून आणि मशीनला कपडे पण लावले. आता अद्विकला मी मॅगी करून देईन खायला. मशीन आहे, काय काय करू ते तुमच्यासोबत रुटीन शेअर करेलच मी तसं. तर चला. बाजू
टाकायची.
मला माहिती आहे ना अजून.
मी देणार ना, तुझी मदत करते मी, मदत. मला धक्का नको देऊ दादा, मी तिथे जाऊन पडून देईल.
<coughs> जा खाली उतर. चाळ केली ना, मला पटत नाही बरं का दादा.
गार तुझी गाल. मग थोडंसं मसाला लावते.
छान झालं. अजून व्हिडिओ बस खुर्चीवर.
खुर्चीवर. मी थोडंसं मसाला लावते.
तर मी केलं ना तर पोळी भाकर ते भाजी खायची बरं का. हां.
नंतर बोलो भाकर घालते. हे बघा मसाला.
तर इथं ना कपडे पण झाले. तर मम्मी मस्त छान आता कारल्याची भाजी करणार, ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेलच मी तसं. तर इथं ना मागं मस्त खूप छान झाडं आहे आणि इथंच मी आता ना कपडे पण सुकत टाकते. आणि खूप सारे कपडे होते, ट्रॅव्हलिंगचे पण होते माझे ड्रेस वगैरे आद्विकचे. तर म्हटलं चला इथे मागे पटकन सुकतील. आणि हे ना आमच्या घराच्या बॅक साईडचं आहे तर इथं खूप छान छान झाडं सर्व खूप काही लावलेले आहे, ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच एखाद्या व्हिडिओमध्ये. आणि खूप भारी वाटते इथे, मस्त छान ग्रीनरी आणि खूप थंड वारा. तर चला मी पटकन कपडे टाकते आणि बोलते.
मागेच कपडे टाकून दिले आणि मागे कपडे टाकले ना तर पटकन सुकतील आणि पावसाचं वातावरण पण आहे, त्याच्यामुळे मी नंतर तुम्हाला ना नंतर थोड्याने झाडं वगैरे दाखवेल कपडे. आता सध्या व्यवस्थित इथे झाडं कोणकोणते ते सुद्धा तुम्हाला मी दाखवेलच. आणि आता मग मस्त कारल्याची भाजी भाकरी असं बनवते आणि खूप छान वातावरण आहे मस्त. तर चला मी नंतर सर्व झाडाचं टूर करणार आहे. तर ही कारल्याची रेसिपी आहे मस्त मम्मीच्या पद्धतीने. मस्त इथं बघा खूप सारी कोथिंबीर घेतली आहे, थोडंसं शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे आणि सर्व आपले मसाले इथं घेतलेले आहे. गरम मसाला, लाल तिखट, परत काळा मसाला, धनेपूड हे सर्व याच्यामध्ये घेतलेले आहे. आणि मस्त याचं मिश्रण तयार करायचं आहे आपल्याला. त्याच्यात मीठ पण ॲड केलेलं आहे चवीनुसार आणि मस्त मग आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं एकीकडे लगेच. तर एकीकडे तेल पण लगेच गरम करून घ्यायचे आपल्याला आणि तेलामध्ये मस्त आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर लसूण आहे ना आपल्याला ठेचून मस्त असं टाकायचा आणि मम्मीने मस्त हा लसूण ठेचून घेतलेला आहे ते. तर तेलामध्ये ना आधी पहिला मी तो ठेचून घेतलेला लसूण टाकला इथे आणि मस्त त्याला लालसर ब्राऊन कलर होऊ द्यायचा आहे.
हे 10 रुपयाने.
तर तोपर्यंत मस्त इकडे ना सर्व याच्यात लगेच भरून घेते इकडं तो आपण जो सारण तयार केलेला आहे तो भरून घ्यायचा आहे. आणि ती साधी सिंपल रेसिपी ह्या पद्धतीने जर केली ना तर खूप छान लागते भाजी आणि तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मस्त याच्यामध्ये आता लालसर झालं आहे का आपलं लसूण, तर त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे आणि आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. आणि छान मस्त त्याच्यामध्ये आपल्याला आता थोडंसं सारण उरलेलं असतं ना ते सारणसुद्धा त्याच्यात घालून घ्यायचं आहे.
थोडीशी हळद टाक.
थोडीशी हळद पण टाकली मी चिमूटभर. तर त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट म्हणजे वरचं जे आवरण आहे ना जे कारल्याचं त्याला लागायला पाहिजे म्हणून थोडंसं, आणि लगेचच त्याच्यामध्ये टाकलेलं आहे थोडंसं सारण जे आपण भरणार आहे कारल्याचं तेच थोडंसं याच्यात टाकायचं आहे आपल्याला. आणि असं सारण हे घालून घेतलेलं आहे इथं आणि याच्यात कारले भरून घेतलेले ते टाकायचे आहे.
आणि मस्त असं छान हे कारले सोडून घेतले का आपल्याला ह्या मसाल्यातच शिजवायचे आहे, कारण की याला आपण मीठ भरून बॉईल करून घेतलेले होते. आणि मस्त आता याला ना छान थोडंसं पाण्याचा शिंपडा पण देणार आहे, कारण की जेणेकरून हा मसाला जळू नये, लागू नये म्हणून. आधी याला तर आपण मस्त छान परतून घ्यायचं, या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतवायचं आहे सर्व. आणि याच्यामध्ये आपल्याला जास्तीचं पाणी नाही कोरडे करायचे आहे, थोडंसं आपल्याला काय करायचं, पाण्याचा शिंपडा द्यायचा आहे, जेणेकरून हे सारण जळणार नाही. तर अशा पद्धतीने ही भाजी करायची आहे आपल्याला. आता झाकून द्यायची आहे मस्त. तर आम्ही इथं येणार आलं की माझ्या भावाचं जरा बँकेचं अकाउंटचा प्रॉब्लेम झाला, तर मी इथं पप्पा आणि मी इथं जात आहे बँकेमध्ये. हे आमचं वणी गाव आहे. तर हे वणी खूप आम्ही शाळेत जुन्या आठवणी खूप छान मस्त इथे. आणि ही नदी आहे, हा पूल, आम्ही इथून जायचो, पायी पायी चालत जायचो. इथं आता आम्ही बँकेत आलो आहे, अर्ज सांगितलं आहे त्यांनी करायला, तर माझे पप्पा अर्ज लिहून देत आहे आणि अर्ज वगैरे देऊ तिथे, ते जमा करू. आणि लगेच आम्ही निघालो तिथून बँकेतून. ही माझी आहे मराठी शाळा. मी ह्या शाळेमध्ये पहिली ते चौथी शिकलेली आहे. खूप छान. तर आज जुनी आठवण ताजी झाली आणि खूप छान मस्त आठवणी जुन्या सर्व आठवत आहे. हे पॅसेज पोर्चमध्ये आम्ही जेवण करायचो, खूप छान अशी ही माझी वणीची प्राथमिक शाळा आहे.
बँकेतून आलो, कारण की माझ्या भाऊचं अकाउंटचं ते जरा प्रॉब्लेम झालेला होता, तर तिथं बँकेत गेलेली होती. तर आता जस्ट आले आणि मम्मीनी भाजी बनवली, तुम्हाला रेसिपी सांगितलीच होती, ते दाखवते तुम्हाला. भाजी झालेली आहे इथं मस्त अशी कारल्याची रेसिपी, ही मस्त अशी कारले छान लागतात बाजरीच्या भाकरीसोबत. तर कारले रेडी झालेले आहे आणि इथं मस्त बाजरीच्या भाकरी पण झालेल्या आहे. जेवण झाल्यानंतर बोलते तुमच्यासोबत, चला.
तर इथं आमचे जेवण झाले, मग पाणी पण आलं, मम्मीने ते थोडं पाणी वगैरे भरते आणि मी इथं किचन ओटा क्लीन करून घेतला, भांडे वगैरे सर्व झाले घासून. आणि लगेचच्या लगेच मग मला भांडे वगैरे किचन क्लीन केलं ना तर बरं वाटतं, म्हणून मग मी इथं सर्व किचन व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे. आणि इथं मस्त छान पुसून घेतलं किचन ओटा, गॅस सर्व. तुम्हाला माहितीच आहे माझं पुण्याचं रुटीन, तुम्ही पाहिलंच, मी वेळच्या वेळी सर्व गोष्टी करत असते आणि मला क्लीन झालेल्याच गोष्टी आवडतात. तर वेळेतच सर्व मग आवरला का मग असं निवांत संध्याकाळी चहा वगैरे आपल्याला घेता येतो, त्याच्यामुळे मग मी वेळेत क्लीन करते. माझी मम्मी पण बाकीचं आवरून घेते आणि मग सर्व आता हे किचन ओटा तर क्लीन झाले, तुम्हाला दाखवते पूर्ण किचनचं लुक. आणि माझ्या मम्मीच्या किचनची एकदा टूअर पण करणार आहे, माझ्या मम्मीचं किचन कसं आहे, तर नक्की हा व्हिडिओ बनवेल मी एक. तर इथं पाहू शकता सर्व छान मस्त आवरून घेतलेलं आहे आणि आवरलं की किती छान दिसतं असं. तर चला नंतर बोलते तुमच्याशी.
आता मी बसली बाहेर, मोठं ऊन बिन थोडंसं आहे, कारण की कंटाळा घरात बसून पण. आणि इथं मस्त छान वारा बेरा येतो आणि तुम्हाला मी झाडं दाखवणारच थोड्या वेळाने, झाड दाखवते. तोपर्यंत ॲपल वगैरे खाते मी.
तर इथं जोरदार पावसाला सुरुवात झाली, पाहू शकता इतका जोरात पाऊस पडतो ना एकदम पावसाळ्यासारखा. तर बापरे,
दे ना, ठेवून देते पटकन.
मी पण येतो.
जोरात पाऊस सुरू झाला.
हा डायरेक्ट पटकन मामी आई मी पण येतो.
एवढा जोरात पाऊस सुरू झाला इकडे, एकदम डोंगर तर पूर्ण झाकला गेला. जोरात पाऊस सुरू झाला इकडे. आणि आता चला मध्ये जाते आणि मस्त चहा वगैरे घेते, थंड वातावरण झालेलं आहे. चला
गमल्या गमल्या.
चला
आणि मला तर साडी पण उचला.
पडलं तुम्ही पाहिलंच. आणि मी तुम्हाला आता झाडं दाखवते. तर मी ना आता तुम्हाला मागची माझ्या मम्मीच्या मागे ना परत बाग आहे तर ती दाखवणार आहे. तर कोणकोणते झाडं आहे मस्त मागे लावलेले तुम्हाला दाखवते. आणि भोपळेसुद्धा मम्मीने खूप तोडलेले आहे, जवळजवळ 6-7 तोडले होते, त्याच्यातले 2 ठेवलेले, ते पण तुम्हाला मी घरात आहे तोडून ठेवलेले दाखवते. तर चला मी तुम्हाला आधी झाडं दाखवते. पहिल्यांदा तर हे सीताफळाचं झाड आहे, इतके सीताफळ येतात अक्षरशः खूप खूप जब्बर सीताफळ येतात. इथं पहिलंच इथं सीताफळाचं झाड आहे. त्याच्यानंतर जे आपण नाही का ह्याला हे करतो महादेवला हे फुल असतं ना, धोत्र्याचं फूल, हे फळ हे वाहतं ते त्याचं झाड आहे. आणि बघा इथं खूप सारे आलेले आहेत, खूप सारे पाहाल तुम्ही, खूप सारे आहे. मग तिथंच मोगरा पण आहे इथे, हा मोगरा, गुलाब. त्याच्यानंतर इथं बघा हा सर्व भोपळा पसरलेला आहे. बघा इथून इथं सर्व भोपळा असा पसरलेला आहे, हा भोपळा. आणि तिकडे बघा पुढे भोपळ्याचं पण झाड आलेलं आहे तिथं पुढे वरती, हे भोपळा पण आलेले आहेत अजून. असे हे भोपळ्याचं वेल आहे इथं पसरलेलं. त्यानंतर इथं कढीपत्ता समोर, त्याच्यानंतर पण इथं धोत्र्याचं झाड, हे बीन्सचं वेल आहे. त्याच्यानंतर हे तुम्हाला माहितीच आहे, अंजीरचं झाड आहे इथे, बाकीचं तोडून टाकलेलं आहे. आणि हे अंजीरचं झाड, त्याच्यानंतर हे कारल्याचं पण वेल इथं लावलेलं आहे मम्मीने, इथं मध्येच आहे ते दिसणार नाही. इथं आपला हा गवती चहा, कोरफड, त्याच्यानंतर ही कांद्याची पात बघा, इथे कांद्याची पात, हे ना काहीतरी आहे ते, त्याचं नाव नाही माहिती. हा इथे आहे बेलाचं झाड आहे इथे. त्याच्यानंतर ही तुळस, इकडे पण आळूची पानं आहे, इथे सारी आळूची पानं. त्याच्यानंतर इथं कुंडा ठेवलेला आहे, शोचे झाडं बाकीचे. इथं गुलाबाचं झाड, इथं पानफुटीचं झाड आहे इकडे. हे बघा, हे पानफुटीचं झाड खूप आहे, पानफुटीचे झाड इथे. हे इथं एवढे आहे. इकडे पण मस्त लिंबाचं झाड आहे इथे, लिंबाचं झाड. त्याच्यानंतर इकडे हे सर्व शोचे झाड आहे, हे बघा इथे हे सर्व शोचे झाडं. त्याच्यानंतर इथे एक जास्वंद आहे, ही जास्वंद. त्याच्यानंतर इथं हे झाड असं. त्याच्यानंतर इकडे पण अशी शोचे झाडं, तुळस. तर अशी छान मस्त झाडं आहे इथे मम्मीची लावलेली. तर असं छान छान झाडं आहे माझ्या मम्मीच्या इथं घराच्या पाठीमागे. खूप सुंदर इथं वाटतं आणि एवढी अशी झाडं मस्त छान तुम्ही पाहिलीच. आणि माझ्या मम्मीची ही परसबाग आहे आणि खूप छान ह्या परसबागेमध्ये खूप छान वाटतं. आम्ही मस्त इथे बसतो, गप्पा मारतो. हे बघा ना, इथे एवढं स्पेस आहे ना, तिथं गप्पा वगैरे मारतो, बसतो आणि खूप भारी वाटतं मस्त. आणि सीताफळ तर खूप येतात, खूप आलते यावेळेस, दोन दोन तीन तीन डालख्या भरतात एवढे सीताफळ येतात आणि इतकं छान आहे ना मस्त. तर आद्विक बघा इथंच खेळतोय मस्त आणि इतकं छान वाटतंय ना आमच्या इथं परसबागेत मस्त, खूप छान सर्व. चला मी आजचा व्हिडिओ इथं सेंड करते आणि माझ्या मम्मीची परसबाग तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.